चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, 6वी गल्ली, जयसिंगपूर. फोन 7066916916.
कोथळी- हरिपूर पुलावरील ओढ्यालगतील पडलेला खड्डा जीवघेणा, पुलालगतील रस्त्याचे डांबरीकरण कधी होणार, वाहनधारकांचा सवाल. कोथळी हरिपूरकडे जाणाऱ्या मार्गावर पुराचे पाणी आल्याने हा मार्ग बंद होता. आज सोमवारपासून पाणी ओसरल्याने हा मार्ग वाहतुकीस खुला झाला आहे. पण ज्या ठिकाणी ओढ्यावर पाणी आले होते त्या ओढ्याच्या पुलालगत पाण्याच्या प्रवाहाने मुरूम वाहून गेल्याने मोठा खड्डा पडला आहे. हा खड्डा वाहनधारकांच्यासाठी जीवघेणा ठरत आहे. तसेच या पुलावरून वाहतूक सुरू होऊन 1.5 वर्ष होत आले, पण या पुलालगत कोथळीकडच्या बाजूला काही अंतर डांबरीकरण न झाल्याने हा मार्ग पावसाळ्यात वाहनधारकांच्यासाठी तारेवरची कसरत ठरत आहे. हा रस्ता नकाशात नसल्याने हे काम थांबले असल्याचे सांगण्यात येत आहे. या रस्त्याबाबत असणाऱ्या तांत्रिक अडचणी शासन स्तरावर सोडवण्यात आल्या असून आता हा रस्ता गुगलवर दिसत आहे. पण आता या रस्त्याचे डांबरीकरण कधी होणार असा प्रश्न वाहनधारकातून विचारला जात आहे. तरी जयसिंगपूर सार्वजनिक बांधकाम विभागाने एखादी दुर्घटना होण्यापूर्वी महापुरात पडलेला हा खड्डा तातडीने भराव टाकून मुजवण्याबरोबरच उर्वरित डांबरीकरण पूर्ण करण्यासाठी योग्य ती पावले उचलावीत अशी मागणी वाहनधारकातून होत आहे.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.